जे खरेदी केंद्र चालू आहेत आपले, आता सेंट्रल गव्हर्नमेंटने एक पंधराला पंधरा नोव्हेंबरला एक हे काढलं होतं, सर्क्युलर काढलं होतं की त्यात पंधरा मॉइश्चरपर्यंत खरेदी केंद्रावर घेणार म्हणून.
हा
पण आता खरेदी केंद्रावर खाली चालू असताना बाराच्या पुढचं घेतच नाहीत.
हा हा नाही, ते आपलं तर ते प्रोसेसमध्ये होतं, ते माझं हे काय झालं नाही, पण आता मला वाटतं बहुतेक बऱ्यापैकी बारा टक्केपर्यंत आलंय.
नाही ना, बारा पॉईंट दोनचं पण आता काय मध्येच आभाळ येतं, मॉइश्चर वाढतं. नाही, मला काय विचारायचं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने तुम्हाला जे सांगितलं पंधरा मॉइश्चरचं, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपलं राज्य सरकार का करत नाही, हा प्रश्न आहे माझा.
हा नाही, आता ते प्रोसेसमध्ये होतं मागे, नंतर आपण इलेक्शन.
झालं ना माझा पंधरा नोव्हेंबरला झालं ना आता साहेब, आता किती तारीख आहे आज? हां,
चालेल चालेल, बघू झालं की सांगतो.
नाही मग काय कशामुळे राहिले विचार होणार आहे का नाही?
अजून तरी नाही झालेलं सर.
म्हणजे काय शासनाची भूमिका आहे का नाही, काय काळजी भाऊ काय?
आता बघू आता काय तसा निर्णय झाला की सांगतो.
हं? मग कोण निर्णय घेणार आहे मला सांगा ना, मी त्यांना बोलतो. निर्णय कोण घेणार आहे म्हणजे?
निर्णय अजून आता सध्या काय मिळते नाही.
हम्म, हम्म. म्हणजे सध्या तर तुमचं बाराचंच आहे,
हा
सध्या तुमचं धोरण बाराचंच आहे, बारा मॉइश्चरचंच आहे.
हा, सध्या आता बारा महिने.
ठीक ठीक.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आताच एका वृत्तवाहिनीवर असा दावा केला की पंधरा टक्के मॉइश्चर असलेलं शेतकऱ्याचं सोयाबीन सगळ्या हमीभाव खरेदी केंद्रावर घ्यायला त्या ठिकाणी सुरुवात आहे. पण दुर्दैवानं मला आपल्या सगळ्यांना हे सांगायचं आहे की धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील साहेब हे जेव्हा त्या खरेदी केंद्रावर गेले त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितलं की आम्ही बारा टक्केपर्यंत मॉइश्चर असलेलं सोयाबीन त्या ठिकाणी घेतोय, पंधरा टक्के मॉइश्चर असलेलं सोयाबीन घ्यायला त्यांनी नकार दिला आणि अद्यापपर्यंत सुद्धा बारा टक्के मॉइश्चर असलेलं सोयाबीनच त्या ठिकाणी खरेदी केलं जात आहे. हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी आहे. माझी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना एवढीच विनंती आहे की ह्या गोष्टीची दखल घेऊन आता तरी पंधरा टक्केपर्यंत मॉइश्चर असलेलं सोयाबीन शेतकऱ्यांचं खरेदी करण्याच्या बाबतीत तातडीनं त्या ठिकाणी राज्य सरकारनं सगळ्या हमीभाव खरेदी केंद्रावर आदेशित करावं, जेणेकरून त्या ठिकाणी शेतकऱ्याचं सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर घेतलं जाईल आणि एक दिलासा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळेल. ही माझी धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना कळकळीची विनंती आहे.